हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या मराठी ब्लॉग चॅनलवर. मी प्राची. कसे आहात? मजेत ना? मजेतच राहा. तर आता शाळेचे दिवस चालू झालेले आहेत. मुली माझ्या शाळेत जायला निघाल्या आहेत. आज त्यांचा शाळेचा फर्स्ट डे आहे. काल वह्या पुस्तकं वगैरे मी सगळं सामान जे आहे ते घेऊन आले शाळेचं. त्यानंतर त्यांच्या शाळेचे पूर्ण तयारी करून दिली. वह्या पुस्तकं वगैरे त्याच्यावर नाव टाकून दिले. Tiffin bag, tiffin box, compass box सगळ्यावर मी त्यांना नाव टाकून दिले. आता त्यांचे माझं अख्खं घरातलं काम आवरून झालं आहे. आता मी त्यांची शाळेत जायची तयारी करते. तर आंघोळ वगैरे झाली आहेत आणि बघा माझ्या मुली लवकर शिकल्या. बघा स्वतःची तयारी दोघीच्या दोघी स्वतः करतात. आधी जिजाला पण जायचं होतं त्यांच्याबरोबर शाळेत, म्हणून जिजासुद्धा आवरते. तर त्याचा मी व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करत आहे. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर त्या शेजारी जी बेल आयकॉन आहे ती सुद्धा क्लिक करा, म्हणजे जे काही व्हिडिओ येतील त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तर इथे जिजा रडत होती, तिला शाळेचा ड्रेस पाहिजे होता आणि जे रायाने शूज घातले ते तिला पाहिजे होते, म्हणून ती रडत होती. तर इथे बघा मुलींचं आवरून झालं. त्यांनी स्कर्ट टी शर्ट वगैरे स्वतः, शर्ट वगैरे स्वतःच घातलं, फक्त मी ते व्यवस्थित त्यांना लावून दिलं, व्यवस्थित करून दिलं. तर त्यांचं तर बघा आवरून झालेलं आहे.
मी
काय होतंय? काय होतंय? आता त्यांचे केस वगैरे विंचरायचे आहेत आणि शूज त्यांनी घातला, टाय आणि केस फक्त मला विंचरावे लागतात आणि इन व्यवस्थित करून द्यायचा, म्हणजे त्या रेडी होतात. तर सिम्बा मला खूपच त्रास देत होता, म्हणून मी त्याला खोटवर ठेवला, पण तो काय बेडवर राहीना. आता मी दोन्ही मुलींचे केस विंचरून घेणार आहे. शाळेमध्ये जंबू म्हणजे दोन बो लागतात, रेड कलरचे रिबीन लावून किंवा हेअरबँड लावून किंवा रेड कलरचे बो लावून. पण आज मी एकच बो घालणार आहे त्यांचा, कारण आता अजून ॲडमिशन चालू आहे स्कूलमध्ये, त्याच्यामुळे नवीन विद्यार्थ्यांचे अजून डिवाईड म्हणजे डिव्हिजन झालेले नाही आहे, डिव्हिजन व्हायचे आहेत त्यांचे अजून. तर मुली खूप म्हणजे खूप आनंदात आहेत शाळेत जाण्यासाठी.
मला रायाचं थोडंसं टेन्शन आलं आहे की बसती का नाही, कारण तिचं आज फर्स्ट इयरचा फर्स्ट म्हणजे पहिल्या वर्षाचा पहिलाच दिवस आहे. पहिल्यांदाच ती शाळेत चालली आहे. राजवी गेल्या वर्षी होती. राजवीने पण थोडे दिवस त्रास दिला, रडायची वगैरे, पण नंतर नाही रडली. पहिली पहिली नाही रडली, मध्ये थोडी रडायची, दाढ दुखायची म्हणून, नंतर नाही रडली. पण राजवी खूप हुशार आहे शाळेमध्ये. आता राया बघू, राया तर एक्साईट आहे, जिजासुद्धा एक्साईट आहे, जिजाला पण जायचं त्यांच्याबरोबर. बघा जिजाने सुद्धा दप्तर वगैरे सगळं भरून घेतलं आहे, टिफिन बॅग वगैरे सगळंच तिने भरून घेतलं आहे स्वतः. आता तिचे पण केस विंचरते. तिन्ही मुलींची केस खूप मोठी आहेत आणि मला खूप म्हणजे मोठी केस खूप आवडतात, खूप छान वाटतात मुलींना मोठी केस. तर आता चला ह्यांचं आवरून देते पटपट पटपट. पसारा जो घातला होता तो थोडा थोडा उचलला, टॉवेल वगैरे जी होती ओली ती मी उन्हात वाळत टाकली हाताबरोबरच. म्हणजे एकाच वेळेला मी सगळे काम, म्हणजे शाळेतून आल्यानंतर जिजाला थोडंसं मला घ्यावं लागेल, कारण ती रडणार आहे मला माहीत आहे. कारण तिला शाळेत जाऊन बसायचं, तिला त्याच शाळेत बसायचं जिथं दिदी आणि बसते. बघा मुलींनी बूट शूज वगैरे घातले, व्यवस्थित केले, त्यांचं त्यांचं आवरून घेतलं. आता त्या म्हणजे राया खरंच खूपच एक्साइटेड आहे, तिला जायची खूप घाई आहे. मुली कशा शाळेत जायला खूप आनंदात उत्साहात असले ना की खूप छान वाटतं त्यांना सोडायला, त्यांचं आवरून द्यायला. आणि रडत वगैरे असलं ना की जरा आपल्याला पण बोरिंग वाटतं की काय करतात, बसतात का नाही, आणि असं टेन्शन येत राहतं. पण टीचर लोक मध्ये मध्ये वगैरे ते रडायला लागले तर असं पाठवून देत नाहीत, खूप स्ट्रिक्ट शाळा आहे. तर टिफिन वगैरे भरून झाला, वॉटर बॉटल भरून दिली. आता माझंसुद्धा आवरून झालं, मी सकाळीच आवरून ठेवलं होतं, म्हणजे जाता जाता त्यांना पटकन सोडायला. तर आता मुली निघाल्या, त्या चालल्यात आता रेणूकडे, म्हणजे एक बहीण आहे मानलेली, त्याच्याकडे चालल्यात. तिचं अजून कॉलेज बंद आहे, तिला बाय बाय करून येतो म्हणल्या. तोपर्यंत मला म्हणल्या की तू मम्मी तुझं आवरून सगळं ये. तिने त्यांना खूप जीव लावला. कसं असतं लहान मुलांचं, एखाद्याने जर खूप जीव लावला ना तर मुलं त्याच्याकडे, मुलं असो मुली असो, त्या व्यक्तीकडे पटकन आकर्षित होतात. म्हणजे खूप तिने पण त्यांना ना असं मावशीसारखं त्यांना म्हणजे जीव लावला. त्या सुट्टी असल्या किंवा घरी असल्यावर, ती घरी असली की तिच्याकडे जातात, जातात म्हणजे हक्काने जातात, खाऊन पिऊन जे काय पाहिजे ते, म्हणजे तिथं हक्काने हे करून येतात. जशी असं की मानलेली मावशी असं कोण म्हणणारच नाही, सख्या मावशीसारखंच ते तिच्याकडे जाऊन हे करतात. तर आता मुली निघाल्यात बघा शाळेत, दप्तर वगैरे स्वतःच घेतात. त्यांना म्हणलं मी घेते दप्तर, टिफिन बॅग, नाही म्हणले आम्हालाच घ्यायचं आहे. तरी पण मधल्या अर्ध्या रस्त्यात गेल्यावर मी घेतले त्यांचे टिफिन बॅग आणि दप्तर, थोडं जड होईल म्हणून. एका हाताला जिजा असल्यामुळे व्हिडिओ नीट करता नाही आला, कारण एक हातात मोबाईल, एका साईडला जिजा होती. तर आता शाळेत सोडून मुलींना शाळेत सोडून आले.
आताच मुलींना शाळेत सोडून आले.
झालं आता आजपासून शाळा चालू झाली, आता डेलीचं रुटीन चालू झालं रोजचं शाळेत सोडायचं रुटीन आता चालू झालं. सोडून आले.
बघा
जिजा बाहेरच बसून रडते, तिला शाळेत जायचं होतं, तिला पण दीदीच्या शाळेत बसायचं होतं. चल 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 ग माझं बाबा, चल गाय कर आता, गाय कर.
सिम्बा बघा. तेवढी देवपूजा करून घेते आणि हे करते काय, जिजा रायाला जिजा झोपवते, देवपूजा वगैरे करून घेते आणि मग पोरींना आणायला जायचंय. 12 वाजता शाळा सुटणार, आता सोडून आले. सोडतानाचा व्हिडिओ करता आला नाही कारण खूप गर्दी होती ना. ह्यांचा कॉल आला, तेवढ्यातच व्हिडिओ कॉल आला मला, त्याच्यामुळे मला व्हिडिओच करता आला नाही सोडतानाचा. पण मुली छान बसल्या वर्गात, अजिबात रडल्या वगैरे नाही. आणि ही पण जायला रडत होती. तुला जायचंय बाळा, शाळेत जायचंय? बरं जाऊ आपण, चला तर मग. तर आता देवपूजा करून घेणार आहे, त्यासाठी पहिलं हे आसन घ्यायचं असतं बसायला. तर आजची ही माझी देवपूजा आहे. तर आजची ही माझी देवपूजा तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट्स करून सांगा. आणि देवपूजेचं ज्या पिशवीत सामान आहे ना त्याच्यावरच सिम्बा बसलाय बघा. ही आमच्या घरातली नवीन व्यक्ती आहे, पहिल्यांदाच यावर्षी मी मांजर घेतली घरात.
बसायचं.
मग
घरी जायचं होतं त्यांना.
कोणाला?
त्यांना घरी.
तू रडली का? इकडून चाल, इकडून
नाही. नाही रडली.
चल, पुढे चल पटपट. देवपूजा झाल्यानंतर मी त्यांना आणायला गेले मुलींना. मुलींना 12 वाजता शाळा सुटणार होती, आणायला गेले. घरी घेऊन येताना राया आणि राजवी माझ्याबरोबर छान गप्पा मारत चालल्या होत्या. जिजासुद्धा गप्पा मारत होती. तर राजवीच्या दप्तराची चैन तिला ओपन झाली, म्हणजे चैन व्यवस्थित आहे पण तिला ती लावताना आल्यामुळे तिचा थ्रेड मागं पुढं झाल्यामुळे ती ओपन झाली. तर आता तिला म्हटलं घरी गेल्यावर लावून देते. चल बरं झालं, पळायला कोणी सांगितलं होतं?
सगळं साल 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 सगळी निघलेत हाताचे साल सालपट सगळी निघले.
गप गप बघ, नाही लागलं, नाही लागलं तुला.
पायाला पण. चल.
चला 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 पटापटा चला बाई.
किती नेली?
मेन रोड सोडल्यानंतर घरी जाताना थोडासा उतार आहे, तर त्या उतारावरनं चालताना राया पडली आणि ती लागली रडायला. थोडंसं तिला खरचटलं, पण थोडंसं म्हणजे नाही का थोडंसंच लागलं तिला. तिला म्हणलं चला आता घरी गेल्यावर तुला औषध लावते. तर आता मी घरी आलोय. शाळेच्या इथला मला व्हिडिओ नाही करता आला कारण तिथे अलाउड नाही, त्यामुळे नाही केला, रस्त्याचा केला आहे. तर व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही मला कमेंट्स करून सांगा. आवडला तर लाईक आणि शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तो.